नमस्कार. ॲनिमिया, रक्तअल्पता भारतीय महिलांमध्ये सगळ्यात जास्त दिसून येणारी तक्रार म्हणजे Hb कमी असणे, रक्ताची कमतरता असणे. त्यामुळे विविध तक्रारी हे व लक्षणेही दिसून येतात. आता त्यामध्ये मुख्य कुठली आहे व हा Hb वाढवण्यासाठी आपण कुठले सात असे आयर्न रिच सुपर फूड घ्यावे हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ॲनिमियाची लक्षणे काय आहे? थकवा, कुठलंही काम करताना थक लगेच थकल्यासारखं वाटणे. नंबर दोन, सर्व शरीरावरती सूज येणे. नंबर तीन, महिलांमध्ये पाळीच्या तक्रारी निर्माण होणे. नंबर चार, त्वचेचा रंग हा अतिशय पांढरट दिसणे. नंबर सहा, चालताना फास्ट वॉकिंग केलं तर लगेच दम लागणे, ही लक्षणे दिसून येतात. तर आयुर्वेदानुसार काही सुपरफूड सांगितलेले आहेत. त्यामध्ये एक नंबर आहे काळ्या मनुका. एक वाटी काळ्या मनुका एक ग्लास पाण्यामध्ये भिजवणे व एक तासानंतर ते मिक्सरमधून बारीक करून त्याचा ज्यूस काढून घेणे व सकाळी उपाशी पोटी किंवा रात्री झोपताना घेणे. नंबर दोन, पालक. आपल्या सगळ्यांना माहिती आहे पालक हे आयर्नचा चांगला सोर्स सांगितलेला आहे. हे पालकाचा सूप या पद्धतीने केल्यास खूप चांगल्या शरीराला फायदा दिसून येईल. नंबर तीन, शेवगा. शेवगाची शेंग किंवा शेवगाच्या पानांची भाजी ह्याचाही खूप चांगला उपयोग आपल्याला दिसून येतो. सध्या मार्केटमध्ये आपल्याला मोरिंगा पावडर हे भेटतं. दोन चम्मच भाजीमध्ये टाकून आपल्या रोजच्या आहारात त्याचा समावेश पण करून घेऊ शकतो. नंबर चार, काळे तीळ. रोज सकाळी दोन चम्मच काळे तीळ हे चावून चावून खाणे. नंबर पाच, आवळा. आवळ्याचा पावडर रोज रात्री झोपताना एक चमचा कोमट पाण्यासोबत घेणे. नंबर सहा, गाजर आणि बीटरूट याचा वापर आपण सॅलडमध्येही करून घ्यावा. नंबर सात, डाळिंब. डाळिंब हे आयुर्वेदानुसार उत्तम फळ सांगितलेलं आहे. ह्याचा वापर रक्त अल्पतेमध्ये खूप चांगला दिसून येतो. त्यामुळे रोज एक डाळिंब दुपारच्या वेळेत खावं, त्यानेही रक्तवाढीस खूप चांगला फायदा होतो. धन्यवाद.